ग्रामीण महाविद्यालयाचे प्राचार्य स्थानापन्न व्हावा. आमच्या शाळेचे प्राथमिक आश्रमशाळा वसंतनगर कोटगाव मुख्याध्यापक पवार सर, माध्यमिक आश्रम साहेबांच्या प्रतिमेचं पूजन करावं
सर, हार घालताना इकडे बघा म्हणलं.
ही मी विनंती करतो.
हार घालताना इकडे बघा
सन्मान्य प्राचार्य हरिदासजी राठोड साहेब, केंद्र प्रमुख चट sir, Vasantji Jadhav sir, Prakash Jadhav sir, Balaji Patil Hakke, Mujawar sir,
sir. Sir इकडे सर.
स्वर्गीय आमदार गोविंदरावजी राठोड साहेब यांच्या प्रतिमेचं पूजन सर सर केंद्र प्रमुख यांना विनंती करतो की आपण गोविंदरावजी राठोड साहेब यांच्या प्रतिमेचं.
सर इकडे बघा सर.
सर, थोडं साईडला सरका ना सर.
सर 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 हात लावा सर. हो सर इकडे.
यानंतर दीप प्रज्वलन होईल आणि कार्यक्रमाला सुरुवात होईल. हरिदासजी राठोड साहेब, प्राचार्य ग्रामीण महाविद्यालय वसंतनगर कोटगाव यांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करावं. केंद्र प्रमुख चट sir, Vasantji Jadhav sir, Prakash Jadhav sir, Balaji Patil Hake, Mujawar sir, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक सुरेश सर यांना विनंती करतो की आपण
लाईट कमी जास्त व्हायला व्होल्टेज, व्होल्टेज कमी जास्त व्हायला म्हणलं.
लाईट खाली घेऊ.
चिलरगे सर, सर्वांना मी विनंती करतो की आपण सर्व स्टाफ सर्वांना मी विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करावं.
हा हो हो या.
इमर्जन्सी परवडत नाही.
हा
इकडलं कोणत्या पुढे?
साहेबांना आपल्या हनुमान मंदिर भवानीवाले आहे ना, न्यू भवानी, तिथे बाजूला.
ठीक आहे. हां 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 मेनमध्ये मन मंदिर.
नाही नाही पुढे.
हा, तेच पुढे, त्याच्या पुढे.
शिंपल्यातल्या थेंबाला मोती होण्यासाठी ओढ असते स्वाती नक्षत्राची. अगदी तसेच विद्यार्थ्यांना आपली कला सादर करण्यासाठी वर्ष कोडगाव यांचा सन्मान करावा ही मी विनंती करतो. साहेबांचा आपण जोरात टाळ्या वाजवून स्वागत करावं. प्राचार्य हरिदासजी राठोड साहेब आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचा सन्मान संपन्न होत आहे. आपण जोरात टाळ्या वाजवून साहेबांचा सन्मान करावा. यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मूकबधीर विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय मुजावर सरांचा सन्मान चिलरगे सरांना विनंती करतो की आपण जाधव साहेबांचा सन्मान वंजे सरांना विनंती करतो की वसंत जाधव सरांचा सन्मान करावा.
सर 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 इकडे बघा, इकडं.
मुजावर सरांचा सन्मान संपन्न झालेला आहे. की जाधव सर यांचा सन्मान जाधव सरांना विनंती करतो की आपण प्रकाशजी जाधव सरांचा सन्मान करावा. सन्माननीय संत नामदेव विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्माननीय डावकरे सरांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. यानंतर प्रकाशजी जाधव सरांचा सन्मान जाधव सर यांना विनंती करतो की आपण सन्मान करावा. यानंतर सन्माननीय संत नामदेव विद्यालयाचे मुख्याध्यापक डावकरे सरांचा सन्मान सोनकांबळे सरांना विनंती करतो की सन्मान करावा. भनकुबाई तांडा जाधव सरांचा सन्मान चिलरगे सरांना विनंती करतो की आपण सन्मान करावा. पोलीस कॉन्स्टेबल साहेबांचा सन्मान चिलरगे सरांना विनंती करतो की आपण पोलीस कॉन्स्टेबल साहेबांचा सन्मान करावा.
असे का थांबायलेत म्हणून?
वडजे सरांना विनंती करतो की आपण कॉन्स्टेबल साहेबांचा सन्मान करावा. गुरुदे सर यांना मी विनंती करतो की आपण सन्मानासाठी यावं. बिरुदे सरांचा सन्मान वंजे सरांना विनंती करतो की बिरुदे सरांचा सन्मान करावा. स्वप्नील सर यांना विनंती करतो की आपण सन्मानासाठी यावा. स्वप्नील सर व मॅडम यांना विनंती करतो.
दिलीप पाटील कामजळेकर यांचा सन्मान सोनगामे सरांना विनंती करतो की आपण कामजळेकर सरांचा सन्मान करावा. यानंतर जाधव सर यांना विनंती करतो की शिवा रोगेवाड यांचा सन्मान करावा. सन्मान करावा. ज्यांनी 10 ते 15 दिवसापासून अतिशय परिश्रम घेऊन आमच्या विद्यार्थ्याला सांस्कृतिक कार्यक्रमाची आपण सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठाकडे यावं. कोरिओग्राफर सन्मान्य स्वप्नील सर आणि मॅडम यांना विनंती करतो की मॅडमचा सत्कार नारलावर मॅडम आणि व्यवहारे मॅडमना विनंती करतो की बालाजी पाटील हाके यांचा सन्मान करावा. बालाजी पाटील हाके यांचा सन्मान संपन्न होत आहे. आपण टाळ्या वाजवून स्वागत करावं. पोलीस पाटील यांना विनंती करतो की शालेय समितीचे अध्यक्ष आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं.
धनुर्विद्येमध्ये क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन 2023-24 मध्ये जे प्रमाणपत्र मिळालेले आहेत, प्रमुख पाहुण्याच्या हस्ते प्रतिनिधिक स्वरूपामध्ये 2-3 प्रमाणपत्र आहेत. मी प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की त्यांना प्रमाणपत्र द्यावेत विद्यार्थ्यांना. कुमारी अंजली आत्माराम गीते, आपण या ठिकाणी स्टेजवर येऊन प्रमाणपत्र प्रमुख पाहुण्याच्या हस्ते सन्माननीय राठोड सर, चट सर, सर्व सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय डावकरे सर आणि मुख्याध्यापक यांच्या हस्ते प्रमाणपत्र स्वीकार.
प्रमुख पाहुणे सर सर विनंती करतो की आपण प्रमाणपत्र देऊन सन्मान करावा. पाटील सुरत गीते अंजली आत्माराम वसंतजी जाधव सर, प्रकाश जाधव सर, हाके पाटील यांना विनंती करतो की आपण डावकरे सर गीते अंजली आत्माराम राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग. शिकारे येशुदास बाबूरावचा प्रमाणपत्र देऊन सन्मान करावा. शेख साहिल साहिल यांचा सन्मान करावा. एरते शाहूबाई तर साहेबांना विनंती करतो की आपण प्रमाणपत्र देऊन सन्मान करावा. जोरात एकदा या छोट्या एकदा जोरात या सर्व विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनी अतिशय चांगली कामगिरी चमकलेले आहेत, तर साहेबांना विनंती करतो की आपण सन्मान स्वीकारावा. अध्यक्ष साहेबांना विनंती करतो की सूर्यवंशी सरांचा सुद्धा आपण
बालपणापासून अतिशय आवड असणारे सन्माननीय मुख्याध्यापक सूर्यवंशी सरांचा सन्मान या ठिकाणी माजी शिक्षक आमचे सहकारी पठाण सर, ग्रामीण महाविद्यालयाचे प्राचार्य फेरे सर, या ठिकाणी ग्रामीण महाविद्यालयाचे प्राचार्य राठोड सर, चट सर सर्वांच्या उपस्थितीमध्ये होतोय. आपण जोरात या ठिकाणी टाळ्या वाजून
मामा यांना विनंती करतो की आपण सुभाष पाटील यांचा सन्मान करावा. हा कार्यक्रम सांस्कृतिक विभागाचा असल्यामुळं वडजे सरांसाठी एकदा जोरात टाळ्या.
सर.
आपण बाळांनो, मी माझ्या बालवयापासून सरांना पाहिलेला आहे. सर माध्यमिक आश्रमशाळा वसंत या पुढे पंथी दाखवल्यासारखं होईल म्हणून आपण उपस्थित सर्वांनी या ठिकाणी हरिदासजी राठोड साहेबांचा मनापासून टाळ्या वाजवून सन्मान करावं.
बाबू मामाचा सत्कार मुसांडे मामा यांना विनंती करतो की बाबू मोमीन यांना विनंती करतो की आपण सन्मान स्वीकारण्यासाठी.
डॉक्टर हरिदासजी राठोड सरांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करा.
रात्रंदिनी धय असतो धयनच उरले, उंच पसरला वेलू गगनावरती गेला, एक स्थापली ज्यांनी विमुक्त जाती संस्था, धन्य धन्य त्याची कीर्ती राहो सर्वदा, धन्य धन्य त्याची कीर्ती राहो सर्वदा. ठेवली जाण गुरु विद्यार्थ्यांनी मक्काजी नायकांची आशा पूर्ण केली. कर्मवीर किशनराव साहेबांनी, स्वर्गीय गोविंदराव साहेबांनी फुले वाहितो मक्काजींच्या चरणी, ज्यांनी ज्ञानगंगा आणून ओतली. खेडोपाडी नाही जिथे अन्न पाणी आणि झोपडी, तिथे विमुक्त जाती भटक्या जमाती शिक्षण संस्था खोलली. किशनराव साहेबांची, गोविंदराव साहेबांची आशा पूर्ण केली. आमदार साहेबांनी, गंगाधरराव राठोड साहेबांनी, संतोष साहेबांनी, सुनील साहेबांची आपण आतुरतेने वाट पाहता. तर आपण खरोखरच खूप शांत बसलो, पण तुम्ही कशाची आतुरतेने वाट पाहता सांगा बरं. मग तो सुंदर कार्यक्रम अवघ्या 5 मिनिटांमध्ये आपल्या समोर कला सादर आपले चिमुकले साहेबांना विनंती करतो की माध्यमिक आश्रमशाळा कमळेवाडी मुख्याध्यापक गडकेवार सरांचा सन्मान करावा. यानंतर सन्मान श्रीराम पाटील पडोरीकर साहेबांचा सन्मान करा. श्रीराम विद्यालय मुखेड
लाईव्हला टाकायला मी ट्रायपॉड मी आणलं नाही यार, सोबत घेऊन जायला पाहिजे होतं. सेंटर आलं नाही.
शेख सर यांच्यातर्फे
पवित्र पाण्यात पावन झालेलं राष्ट्र म्हणजे Maharashtra.
सर सेंटर या, centre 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 centre, हा सेंटर.
Dnyanoba आणि Tukoba अभंगवाणीने अमृतमय झालेलं राष्ट्र झालं राहील.
हा
अखंड वादळे झेलत राहील महाराष्ट्र माझा, अखंड वादळे झेलत राहील महाराष्ट्र माझा, शतकानुशतके असाच राहील महाराष्ट्र माझा. अखंड वादळे झेलत राहील महाराष्ट्र माझा, शतकानुशतके असाच राहील महाराष्ट्र माझा.
50 मिनिटं झाली, 50 मिनिट
हा
बरसले शिवबाची तलवार,
झाली,
तिसरं गाणं आहे हे.
बरसली शिवबाची तलवार, बहरले तुकोबाची वाणी.
50 मिनिट झाली मामा, 50.
3 तासाच्या वर होते.
बरसली शिवबाची तलवार, बहरले तुकोबाची वाणी.
पुन्हा मी गाणे कट करतो ना, एक व्हिडिओ ठेवत नाही मी.
मराठमोळ्या रसिकासाठी आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राची लोकधारा.
पहिलेचे.
स्वप्नीलजी वाडेकर, अर्चनाताई वाडेकर, नरेंद्र पोतार साहेब, पवन कांबळे, निखिल सोनकांबळे, अन्नपूर्णा श्रीरामे यांना मी विनंती करतो की या सर्व टीमना आपण सन्मान स्वीकारण्यासाठी आमच्या शाळेच्या वतीने आपला सन्मान राहिलेला आहे. आपण कोळी गीताच्या अगोदर सन्मान स्वीकारण्यासाठी यावं, ज्यांनी खरोखरच 15 दिवस मेहनत घेतलेली आहे.
001 यांच्यातर्फे 50 रुपये बक्षीस आलेलं आहे. तसेच 001 यांच्यातर्फे परत एकदा 200 रुपयाचे बक्षीस आलेलं आहे.
कोरिओग्राफर, प्रमुख कोरिओग्राफर स्वप्नीलजी वाडेकर सरांचा सन्मान सूर्यवंशी सरांना विनंती करतो की आपण सन्मान करावा. अर्चनाताई वाडेकर यांचा सुद्धा मिळेल. निखिल सोनकांबळे, अन्नपूर्णा श्रीरामे यांचा सुद्धा सन्मान सूर्यवंशी सरांना विनंती करतो की या सर्व टीमचा सन्मान करावा, ज्याच्यामुळे आपण लावणी, हिंदी चित्रपटातले गाणे, देशभक्तीपर गीत, छत्रपती शिवाजी महाराजांचे पवाडे असतील, गोंधळ असेल, हे सर्व या प्रमुख कोरिओग्राफरमुळं सर्व पालकांना, आजी माजी विद्यार्थ्यांना विनंती करतो की आपण थोडंसं बसून घ्यावं. आपले चिमुकले आहेत, थोडंसं विनंती करतो की आपण सहकार्य करावं. सर्वांना विनंती, आपलेच बालके आहेत याचा न पडावा विसर.
गुत्त सारायचं असलं केलं की नाही गुत्त सारायचं.
टाळ्या तर मोफतच आहेत, त्यात नको काटकसर.
शॉर्ट मिळाला आणखी
एकदा या टीमसाठी जोरात टाळ्या होऊ द्या.
आम्हाला कुठे, मग आम्ही कुठे मला मिळाला म्हणून मनाची इच्छाच पूर्ण होईना नाच घेतल्यास.
आतंकवादी
व्हायचेच नाही.
श्रीराम भाऊ कदम,
अरे घातलेच नाही, थांब की.
चालूच आहे शूट.
श्रीराम भाऊ कबीर यांच्यातर्फे 200 रुपयाचं पारितोषिक. कागद द्या. जोरात टाळ्या वाजवून स्वागत करावं. कापसाच्या वातीशिवाय शोभा येत नाही समाजाच्या ज्योतीला, प्रेक्षकांच्या टाळ्याशिवाय शोभा येत नाही कलाकाराच्या जातीला, कलाकाराच्या जातीला.
अरे असू दे, असू दे, काय अडचण नाही.
एकदा कोरिओग्राफरसाठी जोरात टाळ्या होऊ द्या, ज्याने खूप परिश्रम घेतले म्हणून आपण कोळी गीत. यानंतर आपल्या
ऑडिओ शूट होते.
विद्यार्थी पालक रसिकांना विनंती, आमच्या यानंतर एक लावणी होईल. कोणती होईल? यानंतर सन्मान झाल्यानंतर लावणी सादर होईल. हिऱ्याची अंगुठी ऋतून बसली,
ओके.
हिऱ्याची. रातोळीकर पाटील सर, संचालक rising star public school Jam यांचा सन्मान.
हा पालक मेळावा आणि सांस्कृतिक कार्यक्रम हा दरवर्षीच घेतला जातो आणि तो घ्यावा विद्यार्थ्याच्या सुप्त गुणांच्या विकासासाठी आणि पालक मेळावा ह्यासाठीच आयोजन केलं. आता लगेच मार्च महिना येतोय, दहावीच्या परीक्षा येतात. ह्या सगळ्या या दोन्ही प्रोग्रामसाठी आम्हाला या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले ग्रामीण विद्यालयाचे प्राचार्य माननीय हरिदासजी राठोड साहेब, या ठिकाणी दुसरे आपले केंद्र प्रमुख आमचे मित्र चट साहेब, यानंतर आमच्या विद्यालयाचे माजी शिक्षक आदरणीय पठाण सर, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले संत नामदेव महाराज विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री डामे या 4 दिवसाच्या 8 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये या कार्यक्रमाचं औचित्य साधून या ठिकाणी आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे. या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित झालात त्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीनं आपला सर्वांचा आभार व्यक्त करतो. यानंतर आता लागलीच 10वीच्या परीक्षा होत आहेत. मागच्या वर्षी 10वीच्या बोर्डाची परीक्षा झाली, या सर्व पालकांनी मला सहकार्य केलं, तशाच पद्धतीनं यावर्षी सुद्धा आपल्याला सहकार्य करायचं आहे. कॉपी मुक्त वातावरणामध्ये ह्या परीक्षा पार पाडल्या पाहिजेत यासाठी तुम्ही प्रयत्न करायचे आहेत. आणखीन वेळ गेलेला नाही, आमचे विद्यार्थी तर 100% पास होणार आहेत, कारण 20 मार्काचं प्रॅक्टिकल आहे, मुलांना फक्त 15 मार्क घ्यायचे आहेत. या फक्त 15 मार्क घेऊन कॉपी मुक्त वातावरणामध्ये परीक्षासाठी सर्वजण सहकार्य करतील ही आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी आपण आमच्या वर्षभराच्या कार्यभारामध्ये स्कॉलरशिप परीक्षा असतील, नवोदय परीक्षा असतील, 5वी आणि 8वी स्कॉलरशिप, नवोदय परीक्षा, चित्रकला परीक्षा आणि खेळाच्या स्पर्धा या प्रत्येकाचं आयोजन आम्ही दरवर्षी विद्यालय करतोय. यामध्ये आम्ही कधीही कमी पडत नाही. जर आमच्याकडून जर काही जर थोडंसं बहुत चुका होत असतील तर आपण पालक या नात्याने आम्हाला सूचना करत जाव्यात. परवाच्या एका पालकांनी आम्हाला सूचना केली, त्यांचे आम्ही स्वागत केले आणि त्यांच्या आपल्याला विद्यार्थ्यांना लागण्यासाठी जे काही पुढे 10 दिवस 1 महिना बाकी आहे त्या 1 महिन्यासाठी आम्ही प्रयत्न करू, यात काही शंका नाही. या ठिकाणी आम्हाला जो काही तुम्ही सहकार्य केलंय असेच सहकार्य कराल एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्तरीय शालेय धनुर्विद्ये.